आपुलीच्या वेणीत गुच्छ ताड ताडाचा पान वाडाचा कोली गव्हाची.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, सकाळ सकाळ आमच्या मामी मस्त तुळशी मातेची पूजा करत आहेत. असे दृश्य आहे ना गावीच बघायला मिळतात, कारण आपल्या फ्लॅटमध्ये काही एवढी सोय नसते. हा सगळा आनंद जो आहे तो गावीच घ्यायला मिळतो. खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ अशी दृश्य बघून, खूपच छान वाटत आहे. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. मी काल सांगितल्याप्रमाणे आज आमच्या इकडे आहे साखरपुडा. तर कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने साखरपुडा कसा करतात तर तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण आहे ना साखरपुड्यामध्ये खूप सुंदर सुंदर पद्धती आहेत आमच्या, खूप छान छान नावंसुद्धा घेणार आहेत सगळ्याजणी. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि साखरपुडा संपल्याच्या नंतर आम्ही अजून एका गावी जाणार आहोत, तर आम्ही कुठे जाणार आहोत ते पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघूया जेवणामध्ये काय आहे. पनीर, काजू, मटारची भाजी बनवलेली आहे. बघा स्वयंपाकाला सुरुवात झालेलीच आहे. इकडे भात घातलेला आहे शिजायला, चेक करतायत ते भात किती शिजला आहे काय वगैरे. आणि आता बघूया इकडच्या टोपामध्ये काय आहे. तर इकडच्या टोपामध्ये आता आहे वरण बनवलेलं आहे, गोडं वरण बनवलेलं आहे. आमच्याकडे लग्नामध्ये असंच स्वयंपाक करतात. तर स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे, सगळे मिळून स्वयंपाक करत आहेत. आणि इकडे बघा हे लग्नघर आहे, इकडे पण थोडा भात शिजवून ठेवलेला आहे, पाण्याचे जार वगैरे आणलेले आहेत. तर चला आता साखरपुड्याला सुरुवात होणारच आहे. तर सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि साखरपुड्याला सुरुवात करायचीच आहे. तयारी तर पूर्ण झालेली आहे. बघा सगळे मस्त बसलेले, सगळ्यांचा पाहुणचार पण झालेला आहे, चहा पाणी झालेला आहे. आणि इकडे पानाचे विडे मांडलेले आहेत, हे मानपानाचे विडे असतात, तिकडेच साखरपुडा आता होणार आहे. तर आता लवकरच नवरी येईल आणि साखरपुड्याला सुरुवात होईल. तर आता चला बघूया आपला पारंपरिक पद्धतीचा साखरपुडा. तर बघा नवरी आलेली आहे. नवरीला सांगितलेलं आहे उजवा पाय पाटावरती टाक आणि पाटावरती बस. गावामध्ये जी मोठी माणसं असतात ती ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने सगळे करायचं असतं.
या पाच सवासणी या आरती करून कुंकू लावून घ्या पाच सवासणी.
तर आता नवऱ्या मुलाकडून ज्या सुवासनी आलेल्या आहेत त्या पाच सुवासनींना बोलवलेलं आहे, त्या येतील आणि नवरीचं औक्षण करतील आणि मग कार्यक्रमाला होईल सुरुवात. आणि त्या सगळ्याजणी खूप छान छान नावंसुद्धा घेतील. तर बघूया आता कोण काय काय नाव घेतं, काय मज्जा येते पुढे.
मुलाकडच्या मुलाकडच्या पाच सवासणी समोर या.
केळीच्या पानावर रांगोळी काढली चित्रांची, संदीपरावांचं नाव घेते, सून आहे लाखाड्याची. माहेर माझं प्रेमळ, सासर माझा हट्टी, जयकररावांचं नाव घेते, साखरपुडे घेते.
हॅलो.
अपुलीच्या वेणीत गुच्छ गेला झाकून, नितीनरावांचे नाव घेते, सर्वांचे मान राखून.
तर आता नवऱ्या मुलाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तो सुद्धा पाटावर पाय टाकून बसत आहे. त्याला सुद्धा सांगितलेलं आहे की पहिले उजवा पाय टाक आणि मग बस. तर चला आता पुढे बघूया नवऱ्या मुलाचं औक्षण करणाऱ्या महिला काय काय छान छान नावं घेतात ते सुद्धा बघूया आता आपण.
या आता आपल्या मुलीकडच्या या पाच जणी पटापट मुलाला पण टीका लावून घ्या, आरती करून गेले होते या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, संसार माहेर फुल, सुरेंद्ररावांचं नाव घेते, लोखंड्यांची सून. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सागररावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
गवाडी गावात माणगावचे पाहुणे, गवाडी गावात माणगावचे पाहुणे, साखरपुड्याचा थाट घातला, नागेशरावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखून.
स्टीलच्या ताटात टिकले टिकले स्वप्नील रावांचं नाव घेते साखरपुड्या साखरपुड्याच्या दिदी.
हॅलो.
ताड ताडाचा पान वडाचा, पोली गव्हाची, बहीण भावाची, नात पिल्ल्यांची, लेक मोऱ्यांची, सून पवारांची, पवारांच्या घरी काय काय परी, सात नारी स्वयंपाक करी, साखरपुड्याचा भरला ताट, विजयरावांचं नाव घेते, समय लावल्या तीनशे साठ.
ह्या आमच्या आरती मामी आहेत, त्यांनी खूप सुंदर नाव घेतलेलं आहे. एकदम छान जुनं नाव होतं, खूपच छान घेतलेलं आहे त्यांनी नाव. तर चला आता औक्षण झालेलं आहे आणि आता इकडे अंगठी घालण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नवरा नवरी एकामेकाला आता अंगठी घालणार आहेत. तर चला आता मस्त नवरा नवरीचं तोंड सुद्धा गोड झालेलं आहे, अंगठ्या सुद्धा घालून झालेल्या आहेत. नवरा नवरी एकदम खुश आहेत. आता एकामेकाला पुष्पगुच्छ देणार आहेत आणि पुष्पगुच्छ देऊन झाला की मग पुढे ते केक सुद्धा कट करणार आहेत. पण सॉरी, माझ्याकडून तो व्हिडिओ मिस झाला, मी नाही करू शकले तो व्हिडिओ. काहीतरी काम असल्या कारणाने मी तिथून गेली आणि त्याच्यानंतर केक कट केला, त्यामुळे केक कट करण्याचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. आता बघा मस्त छान बुके आणलेला नवऱ्याने, खूप मस्त व्हाईट कलरचे सगळे गुलाब होते, खूप सुंदर बुके आणला होता नवरीसाठी. खूपच मस्त एकदम छान वाटतोय हा बुके. ब्लॅक कलरचा पेपर आहे त्याला आणि व्हाईट कलरचे रोज आहेत पूर्ण मस्तपैकी एकदम सुंदर छान फोटोशूट सुद्धा चालू आहेत. बरोबर आहे, आठवणी तर आपण जमा केल्याच पाहिजे, ते आयुष्यभर आपल्यासोबत राहतात. तर इकडे नवरी आता सगळ्यांचा आशीर्वाद घेत आहे, सगळ्यांचा म्हणजे सासरकडच्यांचा माहेरकडच्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. पूर्ण म्हणजे तिकडे मान्यवर बसलेले असतात, सगळे आपले मोठे मोठे नातेवाईक असतात, सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. तर बघा इकडे सुद्धा आलेले आहेत नवरा नवरी, इकडच्या सगळ्या मान्यवरांचा आशीर्वाद घेण्यासाठी. कार्यक्रम म्हटलं की मोठ्यांचा आशीर्वाद तर पाहिजेच. तर आता इकडे बघा मुलं साखरपुडा वाटतायत. म्हणजे साखरपुड्यामध्ये ना नवऱ्या मुलाकडून पान, सुपारी, तंबाखू, साखर, पेढा असं सगळं येतं. ते साखरपुडा झाला की सगळ्यांना वाटायचं असतं. आणि आता इकडे लगेच जेवणाची पंगत पडलेली आहे. तर चला मस्तपैकी ताव मारूया जेवणावरती. मस्त माझ्या ताटामध्ये ना भरपूर काजू आणि पनीर भाजीमध्ये आले होते आणि मस्त मोतीचूरचा लाडूसुद्धा होता. तर मस्त आता मी जेवणाचा आनंद घेत आहे. आणि तुम्ही नोटीस केलं का बघा, सगळे एकोप्याने काम करत आहेत. मुंबईमध्ये माणसं लावावी लागतात पैसे देऊन जेवण वाढण्यासाठी, ताटं उचलण्यासाठी, सगळ्यासाठी. पण आमच्याकडे गावाकडे तसं नाही आहे. बघा सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. सगळ्या महिला मिळून सगळी भांडीसुद्धा घासत आहेत, सगळं आवरून देतात. सगळेजण एकोप्याने सगळी कामं करतात. म्हणून कोकणात कार्यक्रम करायला एकदम भारी, एकच नंबर सगळ्यांचं कार्य असतं. साखरपुडा झाला, मग इकडे आमच्या मावशीने घाट घातला होता तो साबुदाणा आणि बटाट्याच्या चकलीचा. तिला उपवासाच्या सगळ्या चकल्या करून न्यायच्या होत्या मुंबईला, त्याचा घाट घातला होता. तर मी, मामी आणि मावशी मिळून या सगळ्या चकल्या तिच्या बनवत आहे. खूप उशीर झाला होता पण तयारी केलेली होती म्हणून मग सगळं घालून घेतलं. आणि मला जायचं पण होतं, निघायचं होतं. छोटा पॅकेट बडा धमाका आहे वो. चला काय म्हणते रे आई, हिरोईन बापली.
ऋषी येतोय, ऋषी येतोय, ये बाबा ओरडतायत मला, ये लवकर.
बाय.
थांब रे राहुल, थांबा जरा.
चला bye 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 bye. दीदी पकड ना. बाय कर. तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत माझ्या दुसऱ्या मावशीकडे जाण्यासाठी. पण तुम्ही आधी मला सांगा की आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आमच्या कोकणातला पारंपरिक पद्धतीने केलेला साखरपुडा आणि कोकणातले कार्यक्रम जे छान एकोप्याने करतात ते तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Thanks for watching.